JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर देशभरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. पाकिस्तानवर कठोर कारवाई करत या हल्ल्याचा बदला घ्यावा अशी जनभावना होती. पहलगाम हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून प्रत्युत्तर दिले. दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले. या एअर स्ट्राईक नंतर जगभरातून प्रतिक्रिया येत असून भारताने केलेल्या कारवाईचे अनेक देशांनी समर्थन केले आहे. यातच पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या संतोष जगदाळे यांच्या कुटुंबाने या प्रत्युत्तराबाबत पंतप्रधान मोदी यांचे आभार मानले आहेत. ऑपरेशन सिंदूर केले आहे, त्यातून त्यांनी या हल्ल्यातील सर्वांना श्रद्धांजली वाहिली. त्यांनी या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर हे नाव दिले, त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. पंतप्रधान मोदी आमच्या भावना जाणून घेतल्या. आमच्या समोरच आमचे कुंकू त्या दहशतवाद्यांनी पुसले. गोळ्या घालून त्यांनी माझ्या नवऱ्याला मारलं. पंतप्रधान मोदींनी ऑपरेशन सिंदूर हे नाव देऊन त्या दहशतवाद्यांच्या तळावरती हल्ला केला. अतिशय योग्य आहे. हा धडा त्यांना देणे गरजेचं होतं. मला खात्री होती की आम्ही मोदींच्या मुली आहोत, ते त्यांच्या मुलींना समजून घेतील. उरी हल्ला करून आम्ही असे करू शकतो हे त्यांनी दाखवून दिले होते. आताही मला खात्री होती की थोडा वेळ घेतील, पण ते हल्ला करतील, अशी प्रतिक्रिया संतोष जगदाळे यांच्या पत्नीने दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.